नमस्कार, माझं नाव नरेंद्र बंडबे आणि मी एक स्टॅनली क्युब्रिक अ, या हॉलिवूड डायरेक्टरवर पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तक आहे पुस्तकाचं नाव आहे क्युब्रिक आणि जे सदामंगल प्रकाशनने प्र प्रकाशित केलेलं आहे. स्टॅनली क्युब्रिक आज जर असते तर ते आज सत्त्याण्णव वर्षाचे असते. सव्वीस जुलै एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांचा जन्म झाला होता. ब्रॉन्झ अ, नावाचं शहर आहे न्यूयॉर्कपासून काही किलोमीटर अंतरावर तिथे. आणि हॉलिवूडमध्ये आज त्यांचं खूप मोठं अ, नाव झालं आहे. एकोणीसशे नव्याण्णवला त्यांचं निधन अ, झालं होतं. आणि हॉलिवूडमध्ये परफेक्शनिस्ट हे जे टर्म वापरण्यात आली, ही जी संकल्पना वापरण्यात आली, ते तिच्या मुळा मुळामध्ये जो जनक आहे तो स्टॅनली क्युब्रिक आहे. आता स्टॅनली क्युब्रिकला परफेक्शनिस्ट का म्हणायचे याची अ, कारणं जर आपण पाहिली तर ते कारण असं होतं की सिनेमा हा ज्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोचायला हवा आणि ज्या तंत्रज्ञानाने पोचायला हवा याच्यासाठी स्टॅनली क्युब्रिकने जे काही केलं ते आज इतिहासामध्ये नोंदवलं गेलेलं आहे. माझ्या पुस्तकाचा जो संपूर्ण जिस्ट आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की स्टॅनली क्युब्रिक कसा घडला आणि स्टॅनली क्युब्रिकचं ने काय घडवलं. स्टॅनली क्युब्रिकने काय घडवलं तर स्टॅनली क्युब्रिकचे सर्वात तेरा सिनेमे त्याने बनवले आणि ते सर्वच्या सर्व साहित्यकृतीवर आहेत. आणि ह्या सर्व साहित्यकृती ज्या आहेत त्या सर्व ह्या वादग्रस्त साहित्यकृती आहेत. मग त्याच्यामध्ये लोलिता असेल, क्लॉकवर्क ऑरेंज असेल आणि अ, किंवा आईज व्हाईट शर्ट हा त्याचा शेवटचा एकोणीसशे नव्याण्णवचा सिनेमा असेल. हे सर्व जे आहे, सर्वच्या सर्व सिनेमे हे अ, अभ्यासले जात आहेत जगभरामध्ये आणि या सिनेमांमधून आजही अनेक गोष्टी उलगडण्याचा प्रयत्न केला जातो. स्टॅनली क्युब्रिकच्या सिनेमाची जर आपण खासियत सांगायची झाली तर त्याचं एका कॅरेक्टरचं दुसऱ्या सिनेमामधून जाणं, म्हणजे एक कॅरेक्टर त्याच पद्धतीचा कॅरेक्टर दुसऱ्या सिनेमामध्ये अ, दिसणं आणि मिसफिट कॅरेक्टर्स ज्या समाजाच्या चौकटीमध्ये त्यांना मिसफिट मानलं जातं असे सर्व कॅरेक्टर त्याने उभारले. अ, सा सांगायचं झालं तर वादग्रस्त साहित्यावरचा सिनेमा असं सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाचा सिनेमा जो स्टॅनली क्युब्रिक क्युब्रिकला हॉलिवूडमध्ये अ, नाव देऊन गेला त्याचं नाव होतं लोलिता. लोलिता ही एक वादग्रस्त कादंबरी होती. प्रोफेसर हंबर्ट हंबर्ट नावाचा एक पात्र आहे जो प्रोफेसर आहे, इंग्लिश शिकवतो आणि त्याच्या आयुष्यातून त्याच्या नजरेतून एक बारा तेरा वर्षाच्या मुलीवर अ, प्रेम होतं आणि हे अ, व्लादिमीर नोकाबो या साहित्यिकानं आपल्या कादंबरीच्या माध्यमातून मांडलं, जी कादंबरी युरोपामध्ये बॅन झाली, कारण की ह्या अशा पद्धतीच्या नातेसंबंधांना कुठेच या ज्याला चुकीच्या पद्धतीने मांडण्यात आलं असा त्याच्यावर आरोप झाला आणि ती कादंबरी जी आहे ती युरोपामध्ये अँटी क्राइस्ट म्हणजे ख्रिश्चन मिशनरींनी त्याच्यावर बॅन घेतलं आणि हा सिनेमा कधीच होऊ शकणार नाही असं सांगण्यात आलं की याच्यावर कादंबरीत जर बॅन असेल तर त्याच्यावरचा सिनेमा कसा होऊ शकेल. तर मग स्टॅनली क्युब्रिकने त्याच्यावरचा सिनेमा करावा याच्यासाठी प्रयत्न केले आणि साठच्या एकोणीसशे साठच्या दरम्यान स्टॅनली क्युब्रिकने त्याच्यावरचा सिनेमा बनवला. तो सिनेमाची टॅगलाईनच अशी होती, how did they make cine film out of Lolita, ज्याच्यासाठी त्याने स्टॅनली क्युब्रिकने वर खूप बंधनं आली, त्याला खूप दिव्यातून जावं लागलं, त्याला खूप रिस्ट्रिक्शन आले आणि त्या रिस्ट्रिक्शनमधून ही स्टॅनली क्युब्रिकने तो सिनेमा बनवला, ज्याच्यामध्ये जे मूळ कादंबरीतलं मुलीचं लोलिताचं जे वय होतं ते बारा तेरापासून ते सोळा सतरा करण्यात आलं, जेणेकरून जेणेकरून त्या सिनेमाला सिनेमाला मान्यता मिळेल, ज्या त्यांच्या सेन्सॉर सर्टिफिकेटच्या सर्टिफिकेशनच्या अंतर्गत ज्या काय मान्यता मिळणार होत्या त्या मिळतील. हे एक गोष्ट झाली. आणि याने लोलिताचा जो स लोलिताच्या कादंबरीचा एक विषय पाहता, एकोणीस एक चाळीस वर्षाचा प्रोफेसर बारा वर्षाच्या मुलीबद्दल फॅन्टसाईज करतो, हा विषय पाहता हा एकदम बोल्ड विषय त्याने ज्या क्रिएटिव्हिटीने मांडला, सिनेमा पडद्यावर आणला, तो खरंच एक ज्याला आपण एक म्हणू की तो सिनेमाचा एक माइलस्टोन आहे. त्याच्यानंतर स्टॅनली क्युब्रिकचा सर्वात गाजलेला जो सिनेमा होता तो होता क्लॉकवर्क ऑरेंज. क्लॉकवर्क ऑरेंज हा अँथनी बर्गिस यांच्या क्लॉकवर्क ऑरेंज या कादंबरीवर आधारित होता आणि या कादंबरीमध्ये अल्ट्रा व्हायलन्स ज्याला आपण म्हणतो तो अल्ट्रा व्हायलन्स त्यांनी कादंबरीमध्ये होता. म्हणजे पंधरा ते वीस वर्षाची मुलं असे चित्रविचित्र भाषेमध्ये एकमेकाशी संवाद साधतात आणि मग व्हायलन्स करायला लागतात. म्हणजे हे चार जण, ड्रुक्स ज्याला ड्रुक्स गँग्स ज्याला असं म्हणतात, की ह्या चार जणांना एकच काम असतं की दिवसभर एका बारमध्ये म्हणजे एक नशे नशायुक्त दूध प्यायचं, नंतर गाडी चोरायची, गाडी चोरल्यानंतर आयसोलेटेड म्हणजे अशा निर्जन स्थळी स्थळी असलेल्या काही ब बंगल्यांमध्ये जायचं, सांगायचं की माझ्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला आणि दरवाजा उघडल्यानंतर चौघांनी आत यायचं, आतमधल्या पुरुषावर हल्ला करायचा आणि बाईवर बलात्कार करून निघून जायचं, आतमधलं सामान लुटून. हे अशा पद्धतीची एक गोष्ट होती. आणि त्या गोष्टीतून हा असा असा प्रसंग खुद्द लेखकावर अँथनी बर्गिसवर झाला होता आणि रशियामध्ये असताना, आणि त्याच्यातून इन्स्पायर होऊन त्याने ते पुस्तक लिहिलं. आणि हे पुस्तक याच्यावर सिनेमा बनवायचं जेव्हा ठरवलं तर तेव्हाही लोलितासारखीच परिस्थिती आली की याच्यामधला जो व्हायलन्स आहे, कारण की जे मुख्य कॅरेक्टर आहे ॲलेक्स, हे खूप व्हायलेंट कॅरेक्टर आहे, त्याच्यासाठी व्हायलन्स हा आनंदाची गोष्ट आहे. आणि याच्यातून जेव्हा ॲलेक्सचं कॅरेक्टर तिकडे एक ह्यांना व्हायलन्स कंट्रोल करण्यासाठी एक पद्धत अवलंबली जाते, लुडुविक, तर त्या लुडुविक पद्धतीसाठी म्हणजे यंत्रणेसाठी ॲलेक्सची निवड होते आणि त्याच्यातून तो कसा बदलतो आणि खरंच बदलतो का याच्यावरचा तो सिनेमा आहे. याचं झालं असं की सिनेमा खूप चांगला, कारण की ज्या वयोगटाचा साठी तो सिनेमा होता त्या वयोगटासाठीचा जो सि सिनेमा पाहता त्या सिनेमाला खूप प्रचंड गर्दी झाली, पण याचं रेपरकेशन तिकडच्या व्हायलन्समध्ये झालं, म्हणजे सामूहिक बलात्कार तिथे व्हा व्हायला लागले यु युरोप आणि आसपास. आणि एका प्रकरणामध्ये जेव्हा पकडलं गेले जे आरोपी आहेत तर त्या अशा पद्धतीचा सीन तिथे सिनेमामध्ये दाखवण्यात आहे दाखवलेला आहे सामूहिक बलात्काराचा. आणि त्या आरोपींनी, पकडलेल्या आरोपींनी सांगितलं की आम्ही हा सिनेमा पाहण्या अगोदर तो हा सिनेमा पाहिला आणि त्याच्यानंतर आम्ही केलं. पण अशा पद्धतीची प्रेक्षकांवर परिणाम असा व्हायलन्सचा होत नाही. जोपर्यंत तुम्ही आतमधून व्हायलंट नसाल तोपर्यंत सिनेमा पाहून एखादा अशा पद्धतीचं क्राईम क्राईम होईल असं आर्ग्युमेंट क्युब्रिकचं होतं. तरीही एका नर्सवर बलात् सामूहिक बलात्कार झाल्यानंतर आणि सिनेमा धो धो चालत असताना, कमाई करत असताना जगातली ही एकमेव अशी घटना होती त्याच्यामध्ये क्युब्रिकने आपला सिनेमा मागे घेतला. क्युब्रिकच्या तिसऱ्या महत्त्वाच्या सिनेमाबद्दल जर सांगायचं झालं तर तो आहे two thousand one Space Odyssey.
त्यावेळी ते शीतयुद्ध होतं. शीतयुद्धाचा दिवस सुरू होते. दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या पद्धतीने अमेरिका आणि रशिया ह्या दोन भागांमध्ये जग जगाची विभागणी झाली, तेव्हा दोघांकडूनही मग तो एक स्पाय नेटवर्क दोघांमध्ये, दोन राष्ट्रांमध्ये तयार झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दरम्यान माणसाची क्युरिओसिटी वाढत होती आणि त्या क्युरिओसिटीमधून आणि त्या एकूणच अवकाशाला गवसणी घालण्याचा प्रकार चालू होता. आणि याच्यामध्ये अवकाशामध्ये कोण जातं, तर त्या अवकाशामध्ये जाण्यासाठी रशियाने पहिल्यांदा माणूस अवकाशा अंतराळामध्ये पाठवला आणि त्याने अमेरिकेपुढे एक एक आव्हान निर्माण केलं की आम्ही तुमच्या पुढे आहोत. याला काउंटर करण्यासाठी अमेरिकेने एक चंद्रयान मोहीम सुरू केली आणि त्या चंद्रयान म्हणजे अपोलो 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 सिरीज पाठवण्यात आले. अपोलो अकरा त्यांचं अनसक्सेसफुल झालं आणि अपोलो तेरा हे यां अपोलो तेराने चंद्रावर आपली माणूस तिथे गेला, नील आर्मस्ट्रॉंग तिथे गेला आणि तिथे त्याने पाहिलं. या अशा वातावरणामध्ये सर नोबेल पारितोषिक ज्यांना मिळालेलं आहे आर्थर सी क्लार्क यांनी या एकूण पार्श्वभूमीवर ते साय ते सायन्स फिक्शनचे बाप मानला जातो आणि त्यांनी त्यांनी वेगवेगळ्या कादंबऱ्या लिहिल्या. त्याच्यातलं चाइल्डहूड नावाची जी स्टोरी आहे त्याच्यावर स्टॅनली क्युब्रिकने two thousand one Space Odyssey बनवलं. आणि या सिनेमामध्ये जेव्हा त्याने सिनेमाची निर्मिती केली तर त्या से मध्ये त्याने माणसाचा तीन साडेतीन वर्षा साडेतीन हजार वर्षांची जी उत्क्रांती होती ती एका शॉटमध्ये त्याने दाखवली. आणि त्याच्यासाठी स्टॅनली क्युब्रिकला डायरेक्टर म्हणून त्यांनी तेरा सिनेमे बनवले. डायरेक्टर म्हणून कधीच त्याला पुरस्कार, ऑस्कर पुरस्कार मिळाला नाही. तो अनेकदा नॉमिनेशन्सला होता पण त्याला ऑस्कर पुरस्कार मिळाला नाही. पण टू थाउजंड वन स्पेस ओडिसीमध्ये त्याला स्पेशल इफेक्टसाठी ऑस्कर मिळालं. हे एकमेव ऑस्कर आहे स्टॅनली क्युब्रिकसाठी. पण स्टॅनली क्युब्रिकचे जे सिनेमे आहेत हे ऑस्करच्या पलीकडे मानले जातात, कारण की त्यांची ज्या पद्धतीची मांडणी आहे परफेक्शन, सिनेमाच्या परफेक्शनची, सिनेमाच्या सिनेमॅटिक लँग्वेजच्या दृष्टीने परफेक्शनची जी मागणी आहे, जी मांडणी आहे, ती मांडणी खूप महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की पुस्तक लिहिताना मला याच गोष्टी हायलाईट करायच्या होत्या की एखादा व्यक्ती, स्टॅनली क्युब्रिकचं प्रसिद्ध वाक्य आहे की जर तुम्ही एखादी गोष्ट लिहू शकता, जर एखादी गोष्ट तुम्ही पेंट करू शकता, तर त्याच्यावर सिनेमा का नाही बनवू शकत? तर त्याने जगातल्या अप्रतिम साहित्य आणि वादग्रस्त साहित्यांवर सिनेमे बनवले, ज्याच्यावर कधीच असं वाटलं नव्हतं की सा याच्यावर सिनेमे बनवू शकतात. आणि हे सिनेमे बनवताना त्याने ज्या ज्या पद्धतीचं टेक्निकॅलिटीमध्ये म्हणजे जसजसं कोडॅक किंवा निकॉन या कॅमेराच्या कंपनींनी खास स्टॅनली क्युब्रिकसाठी आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये तसे बदल केले, तो त्या कंपन्यांना आपल्या ज्या पद्धतीचं त्याला ट्रॅकिंग शॉटसाठी रिव्हर्स ट्रॅकिंग शॉट हा स्टॅनली क्युब्रिकचा सर्वात आवडता आणि त्याने इन्व्हेंट केलेला ज्याला आपण म्हणू पाथ ऑफ ग्लोरीसाठी तो जो रिव्हर्स ट्रॅक आहे, रिव्हर्स कॅमेरा ट्रॅक, त्याच्यासाठी खूप त्याची वाहवाही करण्यात आली. त्याच्यानंतर ह्याचे टू थाउजंड वन स्पेस ओडिसीचे इफेक्ट्स असतील ते सर्व इफेक्ट्स स्टॅनली क्युब्रिकने स्वतः तयार केलेलं. पहिलं मिनिएचर तयार करण्यात आलं आणि स्टॅनली क्युब्रिकवर एक आरोपही झाला की त्याने अमेरिकेने चांद्रयान, आपली जी चांद्र मोहीम आहे ती कधी केलीच नव्हती आणि स्टॅनली क्युब्रिकने एम जी एमच्या लंडनमधल्या स्टुडिओमधून ते सर्व शूट केलं आणि अमेरिकेने भासवलं की आम्ही चंद्रावर गेलो. पण दोन हजार तेवीसला तो हा जो आरोप आहे त्याच्यातून आरोपातून त्याला मुक्त करण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की असं नाही. याचं कारण असं होतं, हा आरोप होण्यामागचं कारण असं होतं की स्टॅनली क्युब्रिकने बॅरी लिंडन नावाचा एक सिनेमा बनवला होता. त्याच्यासाठी खास नासाने ज्या हजार मेणबत्त्यांच्या प्रकाशामध्ये जेवढं, आता टेक्नॉलॉजी बदललेली आहे, पण तेव्हा म्हणजे एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये जेव्हा ज्या पद्धतीचा सिनेमा, ज्या पद्धतीचे कॅमेरे होते, त्या पद्धतीचे लाईट्स वापरताना वापरायला त्याच्यासाठी लेन्स लागायच्या, तर त्या लेन्स हजार कॅ कॅन्डल मेणबत्त्यांमध्ये शूट करणारी लेन्स एक गरजेची होती, जी तेवढाच प्रकाश आपल्याला दाखवेल. ते नासा ते तयार करत होतं आणि नासाने त्या लेन्स नासाकडून स्टॅनली क्युब्रिकने घेतल्या. त्याच्यासाठी त्याने कॅमेरामध्ये काही मॉडिफिकेशन केलं आणि तशाच पद्धतीचा सिनेमा, तसेच पद्धतीचा लाईट असलेला प्रसंग त्याने बॅरी लिंडनमध्ये उभा केला. स्टॅनली क्युब्रिकच्या सिनेमाबाबत अजून जर तुम्हाला सांगायचं झालं तर स्टॅनली क्युब्रिकचे सिनेमे हे वेगवेगळ्या कॉम्प्लेक्स कॅरेक्टर्सचे आहेत. जसं मी मगाशी म्हटलं की मिसफिट कॅरेक्टर्सचे आहेत, तर त्याच्यात ते सर्व कॅरेक्टर्स जे असतील, जसं two two thousand one space ओडिसीमध्ये जो हे आहे, जो ॲस्ट्रॉनॉट आहे, किंवा लोलितामधला प्रोफेसर हंबर्ट हंबर्ट आहे, किंवा क्लॉकवर्क ऑरेंजमधला ॲलेक्स आहे, हे सर्वजण जे आहेत हे मिसफिट आहेत, आपल्या समाजातल्या चौकटी बाहेर हे करतात. त्यांच्या आणि स्टॅनली क्युब्रिकच्या सिनेमातले स्त्री पुरुष संबंध जे आहेत हे नेहमी ताणलेल्या अवस्थेमध्ये असतात, ते नॉर्मल नसतात. आणि म्हणूनच त्याचा शेवटचा जो सिनेमा आहे आईज वाईट शट, हा पण खूप तो इन्फिडिलिटी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की अनैतिक संबंध याच्या भावविश्वाशी संबंधित आहे. आणि नवरा बायकोचं जे नातं आहे त्याने त्या ज्या पद्धतीने त्या सिनेमाचं असा विषय असतानाही नवरा बायकोचं जे नातं आहे हे या संपूर्ण सिनेमातून ज्या पद्धतीने त्याने दाखवलेलं आहे, नाजूक विषयांवर खूप चांगल्या पद्धतीचे डायलॉग आणि प्रसंग तयार करून त्याने ते नातं फुलवलेलं आहे. आणि त्या नात्यांमधला जो गोडवा आहे, स्त्री पुरुष आणि पती पत्नीच्या नात्यामधला जो गोडवा आहे तो त्याने खूप चांगल्या पद्धतीने मांडला. म्हणूनच स्टॅनली क्युब्रिकला एक ग्रेट हॉलिवूड डिरेक्टर म्हणून मा म्हणल्यात म्हटलं जातं, त्याला परफेक्शनिस्ट म्हटलं जातं. त्याने जे आजपर्यंत तेरा सिनेमे केले त्याच्यामधला जॉनरा हा वेगवेगळा आहे. The shining नावाचा सिनेमा आजही सर्वोत्कृष्ट हॉरर सिनेमा म्हणून मानला जातो. आणि स्टॅनली क्युब्रिकच्या सिनेमाची एक खासियत म्हणजे की जे जे साहित्यिकांच्या सिनेमांवर त्याने काम केलं त्या प्रत्येक साहित्यिकाने त्या सिनेमांवर काम केलेलं आहे. काही महत्त्वाचे हॉलिवूडमधले जे प्रसंग आहेत स्टॅनली क्युब्रिक शी संबंधित आहेत, म्हणजे हॉलिवूड टेन, म्हणजे जेव्हा कम्युनिझम अमेरिकेमध्ये कम्युनिझमवर बंदी आली आणि कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित असलेल्या लेखकांवर किंवा स्क्रीन प्ले रायटरवर किंवा त्यांच्या अभिनेत्यांवर जेव्हा बंदी आली तेव्हा त्या लोकांना तिथे काम करणं कठीण झालं. त्यावेळी डाल्टन ट्रम्बोसारखे जे डायरेक्टर स्क्रीन प्ले रायटर होते त्यांनी नावं बदलून लिहिली. डाल्टन ट्रम्बोला दोन ऑस्कर हे त्याच्या अज्ञातवासातले ऑस्कर मिळालेले आहेत, त्यांनी नावं बदलून त्याच्यासाठी केलेले आहेत. पण नेहमी आपण आपल्या प्रत्येकजण आपल्या नावासाठी काम करत असतो आणि डाल्टन ट्रम्बोला स्पार्टाकससाठी जे नाव आहे, स्क्रीनवर जे नाव हवं होतं तर ते नाव स्टॅनली क्युब्रिकच्या स्पार्टाकसमध्ये मिळालं, स्पार्टाकसमुळे मिळालं आणि ती जी बंदी आहे ती निघाली. असे खूप ऐतिहासिक संदर्भ स्टॅनली क्युब्रिकच्या सिनेमाशी जोडलेले आहे, साहित्याचे संदर्भ जोडलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की स्टॅनली क्युब्रिक हा एक इतिहासाचं पान आहे, जे आपल्याला प्रत्येकाला, जर आपण सिनेमाप्रेमी असू तर प्रत्येकाला ते उलगडायला पाहिजे, त्याने उलटलं पाहिजे, त्याच्याबद्दल वाचलं पाहिजे. म्हणूनच स्टॅनली क्युब्रिक वरचं पुस्तक जे आहे ते तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.